काही लोकांना लय सवय असते. कन्यादानाचा कार्यक्रम आयोजित केला, बऱ्याच जणांनी विचारलं, बाबा म्हणले होतं का कसं? बाबा म्हणलं भगवंताची कृपा आहे. त्याच्यावरती विश्वास ठेवला तर तो सगळ्या गोष्टी पार पाडतो. मी श्रीमद भागवताची मूलप्रत नावाचा ग्रंथ शोधत होतो. गीता प्रेस गोरखपूर त्यांची ती प्रिंटिंग आहे. गुरुजी शोधत होतो, बरंच शोधलं. मूल प्रत, मूल आहे ती, त्याची जी अक्षर, त्याची लेखी, त्याची भाषा जी आहे ती ही आहे. आज मी आलो इथं, इथं आल्यानंतर हा ग्रंथ मला इथं दिला. दिला म्हणजे त्यांनी अगोदरच आणून ठेवला. आणि हे कार्य भगवंताशिवाय दुसरं कोणी करणार नाही. ज्याचा प्रॉपर अभ्यास तुला करायचा आहे त्याचा अभ्यास करायचा आहे. तो मूलखंड मिळत नव्हता, ओरिजिनल प्रत मिळत नव्हती. आता ज्या काही प्रती आल्या त्याच्यामध्ये थोडंसं कमी जास्ती आहे. गुरुजींना कसं काय लक्षात आलं काय माहिती नाही. गुरुजींनी तो ग्रंथ आणून इथं ठेवला खाली. मी आलो, पूजा मांडायची व्यवस्था करतोय, बघतो अरे ग्रंथ, आणि तो पण जो मला पाहिजे तो. अरे भाऊ दाखवलं तुम्हाला मी आल्याबरोबर. ही त्याची लीला. हा सगळा कार्यक्रम सुरू आहे. पूजेचं सगळं साहित्य काय लागेल काय नाही, इव्हन सोहळ्यापासून नेसायला सोहळं सुद्धा सगळं गुरुजी. आतापर्यंत सगळ्यांनी ऐकलं असेल, गुरुजी फक्त दक्षिणा घेतात. इथं आमचे गुरुजी दक्षिणा देतात. आतापर्यंत ऐकलं असेल, गुरुजी शिदा घेतात, आमचे गुरुजी शिदा देतात. आमच्याकडे सगळं उलट का? आम्ही त्याचे भक्त आहेत ना, आणि याच्याकडे सगळंच उलट आहे. याच्याकडे सगळंच उलट ना. फक्त विश्वास ठेवला पाहिजे. एका गोपाळाने विश्वास ठेवला नाही, तो तिथेच अडकला. विनवणी केली, अरे कृष्णा वाचव मला. भगवंतानी ताकीद दिली, परमेश्वर तुम्हाला प्रत्येक दुःखातून वाचवतो, प्रत्येक अडचणीतून सावरतो, पण सांगतो हे बघ आत्ता काढतोय, पुन्हा नाही करायचं.
आपण जर वडिलांच्या खिशातून 5 रुपये चोरले आणि हे जर वडिलांनी पकडलं तर वडील काय करतात आपल्याला? कानपाट पकडतात आणि सांगतात, हे बघ. तेवढ्यात आई येते, अहो जाऊ द्या जाऊ द्या, एवढी बार एवढी वेळ त्याला सोडा, पुन्हा तो करणार नाही. आणि आई सांगते, हे बघ आता मी सोडवलंय, एवढे वेळ सोडवलंय, याच्यानंतर जर केलं तर मी सोडवणार नाही. तो krishna परमात्मा आपल्याकडून होणाऱ्या चुका तो जाणवून देतो की हे असं होणार आहे. एखाद्या प्रसंग योगायोग असतात, एखाद्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात आणि तिथे काही दुसरं वाईट घडणार आहे, चुकीचं घडणार आहे, तर गाडी चालू होत नाही तुमची. पण आपल्याला भारी हौस, आपण ऐकतच नाही. चालू होईना, इकडं वड तिकडं वड, ही वायर हलव ती वायर हलव, ढवळाढवळ कर, टाकी हलवून बघ, पेट्रोल हलवून बघ, कॉक फिरवून बघ, त्या टाकीत फुकून बघ. मग हे बी काय म्हणतं, आता लई कोशिश करायला जाऊ दे ना, काय त्याला सांगितलेलं ऐक ना गेलं, करून टाकतं कार्यक्रम. आणि पुन्हा म्हणतं वाटलंच होतं मला, वाटलंच होतं मला, का चालू होई नाही गेली ती. अरे मग तुला सांगितलं होतं की थोडं थांबायचं ना, कारण घडी गेली की पिढी जाते. कालच आपण गरुड महात्म्यामध्ये सांगितलं, घडी गेली की पिढी जाते. भगवंतानी त्या बाळगोपाळाला वाचवलं, निघून आले. दुसऱ्या गवळणीच्या घरी गेले, दुसऱ्या गवळणीला हे सापडले. गवळणीना आत्ता कसा सापडला, म्हणली चल तुला बघते. पकडला हाताला, निघाली घेऊन, फरा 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 ओढायला लागली रस्त्याने. आता काय, एकदा सापडल्यानंतर काय कार्यक्रम आहे, तो भगवंत काय आणि कोण काय, जो सापडला तो चोर, नियमच आहे, जो सापडला तो चोर आणि जो नाही सापडला तो शाहू. झाला कार्यक्रम, दरदर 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 त्याला ओढायला लागली ती, अगं थांब, हळू चल, अगं थांब, कशाची ऐकती, काय बघती का करती. आता यो मानू भगवंत हा हातात येणार आहे तिच्या, त्याने कधी हात काढून घेतला ते कळालं नाही आणि तिच्याच पोराचा हात तिच्या ह्याच्यात दिला. आता ती दरदर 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 त्याला ओढती, फरफडती ओढती. ती सांगता, अगं आई थांब, अगं थांब, अगं थांब, अगं चाल गा हळू म्हणे. नीट यशोदेच्या घरी, अगं यशोदे हे बघ तुझा पकडून आणलाय. यशोदा बाहेर आली धावत, का ग, का ओरडतेस, काय झालं, काय करते तू, कशासाठी आरडाओरड? हे बघ मी पकडून आणलाय. तिने म्हणली तू पकडून आणलाय आणि तू माझा आणि तो तुला सापडणार आहे.
तो ज्याला सापडला त्याचं कल्याण, ज्याला सापडला त्याचं कल्याण. पुतना मावशीला सापडला तिचं कल्याण. ती म्हणली तुला माझा सापडणार आहे, माझा तर घरात बसलाय. आई आले कुठून, काय झालं? तिने बघितलं, अरे हे काय कार्यक्रम आहे, खाली बघते तर काय हे हिचंच. अरे बापरे, हे कसं घडलं? आता त्याची लीला आहे, त्याचा कार्यक्रमच तसा डेंजर आहे. नाद कशाला करायचा, एक तर त्याचा नाद करायचा नाही. श्रीमद भागवत काय सांगते याच्यातून की त्याचा नाद करायचा नाही, केला तर चांगला करायचा, वाईट करायचा नाही. पण लोकाला चांगला नाद करायचा कमी आणि वाईट करायचा जास्त. आजकाल तर एक फॅशनच निघाली, ह्यांचा नाद वाईट करायची, लय अवघड. पण ते अशी सिच्युएशन होईल, ताटात वाढलेलं असलं तरी खाता येत नाही, आहे अशी सिच्युएशन. साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, सगळ्या शेतकऱ्यांचं चालू असतो कार्यक्रम, बरोबर आहे. रोज शेतकऱ्याच्या बातम्या असतात, आत्महत्या झाली, अमकं झालं, तमकं झालं, हे झालं. अहो 4-2 हजार 4-2 लाखासाठी शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागते. आणि हजारो कोटीचं कर्ज उचललेला विजय मल्ल्या कुठं आहे? त्याचा काही पत्ताच नाही. आराम आहे ना, लोक विसरून जातात, लोक ताबडतोब विसरतात. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यालाही विसरतात, त्यांनाही विसरतात. कन्सेप्टच आहेत लोकांच्या, काही फरक पडत नाही. परंतु 4-2 लाखासाठी, 1-2 लाखासाठी त्या शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागते. वाईट अवस्था आहे, खूप वाईट. जोपर्यंत आपल्या कर्तव्याची जाण आपल्याला होत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी काही बदलणार नाही. आणि रोज सकाळी ह्याचा नाद करतात, ए अगरबत्ती लावतात, धूप दीप, एवढी अगरबत्ती त्याच्या नाकात काळ होत नसेल का? काय आवश्यकता आहे? अहो तुम्ही तुमचं कर्म चांगलं करा, तो सतत तुमच्या सोबत आहे. फक्त एकच संकल्प ठेवा की माझ्या आजूबाजूला राहणारी दोन माणसं, त्यांच्या प्रत्येक अडचणीला मी पुरेसा पडेल, बाकी काही करायची गरज नाही. एवढं जरी केलं तरी तो तुमच्या सोबत आहे. आणि ही तर त्याच्या संग वाकड्यात घेऊन निघाली होती, जिरविली.
करता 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 खोड्या वाढल्या, भगवंत मोठे व्हायला सुरुवात झाली. आता आईने ठरवलं की आता अति झालं बाबा, याचा काहीतरी कार्यक्रम नीट करायला लागेल, याला शाळेत बिळेत टाकायला लागेल. सांगितलंय बघ तुझ्या भानगडीलाही वाढायला लागल्या, तू घरी बसून उचापती करायला लागला, नको ते ब्याद. आपल्या घरात मी एवढा असणार मोठ्या घरची, माझ्या घरात एवढा आहे, आणि कुठं पाव किलो लोणी चोरलं, पाव किलो दही चोरलं, काय विषय? त्याच्यापेक्षा तू आपलं काय कर, आपल्या गायी घे आणि जा गाई राखायला. भगवंतांनी गायी सोडल्या. भगवंत गाई राखण्याकरता जाऊ लागले. यमुनेच्या तीरावरती वेगवेगळे खेळ खेळू लागले. खेळता खेळता एकदा चेंडू पाण्यात गेला. चेंडू काढण्याकरता भगवंत पाण्यात गेले. त्याची कालिया मर्दनाची कथा श्रीमद भागवतामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. कालिया मर्दनाचा प्रसंग पार पडला. भगवंत आणखी मोठे होऊ लागले. भगवंताला पाहण्याकरिता, भगवंताची बासरी ऐकण्याकरिता, बासरीचा आवाज, बासरीचा आवाज थोडा मोठा, भगवंताची बासरी ऐकण्याकरिता गोपिका वनामध्ये जायच्या, यमुनेच्या तीरी जायच्या. बासरी ऐकता ऐकता गोपिकांना स्वतःचं भान राहायचं नाही, विसरून जायच्या, विसरून जायच्या. आपल्या घरी आपण दूध ठेवलेलं आहे, आपल्या घरी तव्यावरती भाकरी आहे, पोळी आहे, चपाती आहे, आपली सासू येईल, सासरा येईल, दीर येईल, नणंद येईल, ओरडेल, नवरा येईल, याचं काही भान राहायचं नाही. कारण ज्या वेळेस त्याचे वेध तुम्हाला लागले की त्या दिवशी तुमचं भान हरवल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यात.